नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याच्या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचं अपडेट देण्यात आलेलं आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर namo shetkari महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता वितरित केला जाणार आहे. namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याच्या वितरणासाठी जो लागणारा निधी आहे तो राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात एक महत्त्वाचा GR देखील काढण्यात आलेला आहे आणि हा GR या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच namo shetkari महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता नक्की किती तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती येऊ शकतो याच्याबद्दलची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 6व्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी रुपये 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून दिनांक 26 मार्च 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेसाठी एकूण 1642 कोटी एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा निधी सेंट्रलाइज बँक अकाउंटमध्ये वितरित केला जातो, म्हणजेच हा निधी कृषी आयुक्तांच्या बँक खात्यावरती वितरित केला जातो आणि त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एका क्लिकद्वारे DBTच्या माध्यमातून हा निधी वितरित केला जातो. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना लवकरच namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आता मित्रांनो, नक्की हा लाभ कधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होईल? मित्रांनो, जर शासनानं ठरवलंच तर येत्या 2 दिवसात हा लाभ शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करता येतो. सरासरी 31 मार्चच्या अगोदर namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून हा GR काढण्यात आलेला आहे. मात्र आतापर्यंत फिक्स तारीख ठरलेली नाही. ज्यावेळेस तारीख फिक्स होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर मित्रांनो, अशा पद्धतीची छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.